मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, यवतमाळ. महाराष्ट्रात सर्वाधिक चुनखडीचे साठे यवतमाळ जिल्ह्यात आहेत. प्रश्न दुसरा आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कुठे आहे? उत्तर आहे option number C, Akola. Doctor Panjabrao कृषी विद्यापीठ हे अकोला येथे आहे. प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोणते महाराष्ट्राचे लोकसंगीत आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, पोवाडा. खालीलपैकी महाराष्ट्राचे लोकसंगीत पोवाडा हे आहे. प्रश्न चौथा आहे, घड्याळाच्या गुंडाळलेल्या स्प्रिंगमध्ये कोणती ऊर्जा असते? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, स्थितिज. घड्याळाच्या गुंडाळलेल्या स्प्रिंगमध्ये स्थितिज ऊर्जा असते. प्रश्न पाचवा आहे, पर्यावरण संतुलनासाठी वनांचे कमीत कमी प्रमाण किती टक्के असावे? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 33%. पर्यावरण संतुलनासाठी वनांचे कमीत कमी प्रमाण 33% असावे. प्रश्न सहावा आहे, अजिंठाचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जळगाव. अजिंठाचे प्रवेशद्वार म्हणून जळगाव शहराला ओळखतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या चॅनलवरती नवीन पहिल्यांदा आला तर आपल्या GK education group YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.